चिपळूण खेर्डे एमआयडीसीतील श्री एम पेपर मिलला भीषण आग लागली. कंपनीमध्ये कागद, पुठ्ठा तसंच कच्च्या मालाचा साठा मोठ्या प्रमाणात असल्यानं आगीचा जास्त भडका उडत गेला. कंपनीचं यामध्ये कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालंय. मात्र सुदैवाची बाब म्हणजे या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. अग्निशमन दलाच्या मदतीनं ही आग संध्याकाळपर्यंत विझवण्यात अखेर यश आलंय.
आग विझवण्यासाठी कोणताही उपाययोजना नाही. Prem paper mill, Kherdi MIDC, Kherdi MIDC. आग विझवण्यासाठी कोणताही उपाययोजना आग विझवण्यासाठी कोणताही उपाययोजना नाही.